फ्रेंड, गुड मॉर्निंग. स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या न्यू ब्लॉगमध्ये. तर कशा आहात? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असता. तर झालं का सगळ्याचं चहा आणि नाश्ता? तर माझं काहीच झालेलं नाही, कारण तुम्हाला माहिती आहे मी माजलगावला आले होते शूटसाठी. तर हे बघू शकता, हे युवराज ढगे आपले गायक, ज्यांचं गीत आहे युवराज ढगे, त्यांचं हे घर आहे. आणि आता मी इथून निघालेले आहे. हे बघू शकताय, बॅग वगैरे हातात आहे आणि हे सगळे त्यांचे या त्यांची आई आहे आणि ते त्यांच्या दोन नाती आहेत, लपत आहेत मागं. <laughs> तर ते मला वाट लावत आहेत. आणि सर तर काय अजून उठलेच नाही आहेत. तर आता म्हणलं चला, मला पण जॉबवरती जायचं आहे. दोन तीन दिवस झालं शूट झालं, खूप मजा आली, खूप एन्जॉय झालं. तर मित्रांनो, रविवारी सकाळी आठ वाजता, ठीक आठ वाजता Pushpa Dhaygude या यूट्यूब चॅनलवरती माझं सॉन्ग अपलोड होत आहे. तर पहिल्यांदाच काहीतरी तुमच्यासाठी नवीन घेऊन आलेले आहे मी. तर सर्वांनी अपेक्षित आहे की सर्व मला सपोर्ट करतील आणि गाणं पण तुम्हाला नक्कीच आवडेल आणि माझा अभिनय पण नक्कीच आवडेल. एखादी स्त्री जेव्हा स्वतःच्या कष्टावर सगळं काही करते ना, तेव्हा तो वेगळाच आनंद असतो. आणि मी ते सगळं स्वतःच्या कष्टावर केलं आहे. मी गाण्याला पैसे लावले. गाणं करणं हे फुकट नसते, तुम्हाला पण माहिती आहे. पण माझ्या ऐपतीप्रमाणे मी गाणं म्हणजे शक्यता नव्हती आणि कधी वाटलं पण नव्हतं मी करेन. पण आज एवढी खुश आहे की माझी ती पण इच्छा पूर्ण झाली. कारण मला ॲक्टर बनायचं होतं, पण कधी ॲक्टर नाही बनू शकले. आणि सांगता येत नाही इथून पुढं काय होईल ती. पण माझं एक स्वप्न होतं की मला ॲक्टर बनायचं होतं, पण दुर्दैवानं माझं लग्न लवकरच झालं आणि आयुष्याची मातीमोल पण झाली. पण ते त्यातून कसं पुढं जायचं आहे आणि कसं सुधारायचं आहे ह्याचाच प्रयत्न करते मी. तर माझी म्हणजे मी दुसरं काही करू शकले नाही. माझं शिक्षण पण फार कमी झालेलं आहे, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. मी शेतात वगैरे काम करते, जॉब वगैरे करते बाहेर छोटे मोठे. तर मला एक इच्छा होती की मी कुठ कुठंतरी माझ्या स्वतःच्या चॅनलवर अल्बम सॉन्ग करावं. तर ती इच्छा मी पूर्ण केलेली आहे, ह्याचा मला खूप आनंद होत आहे. बघू शकताय माझ्या चेहऱ्यावरचा आज तेच पण वेगळंच दिसते, कारण मी <laughs> बिलकुल खुश आहे. कारण जे माझ्या मनात होतं ते मी करून दावलं. आणि जर मनावर घेतलं तर काही पण होतंय, मनात असलं की काही पण करू शकतो. तर चला भेटत राहू. इतका धूळ धुरळा उडायला लागलाय, बापरे. या रस्त्याचं काम कधी होईल बाबा. तर फ्रेंड बघू शकताय मी चालले बस स्टॉपला. पूर्ण व्हिडिओ कंटिन्यू करा. हॅलो, गुड मॉर्निंग. झाले का सगळ्यांचे जेवण वगैरे? तर बघा माझा कसा अवतार झालाय आज, एवढी एवढी मान झाली माझी. त्या दिवशी कसं दिसत होतं मी परवा काल. व्हिडिओ काढता काढता मला स्टॉप करावा लागला. तिथून निघल्यावर पुढं मी दाखवणार होते कसं कसं झालं, पण काल अचानक माझी तब्येत खराब झाली, मला चक्कर वगैरे आली. मग अंबाजोगाईच्या हॉस्पिटलमध्ये मला नेलं काही ओळखीच्या लोकांनी अंबाजोगाईच्या.
काय झालं होतं माहीत नाही, छातीत अचानक दुखायलं आणि चक्कर वगैरे आली, त्यामुळं मी व्हिडिओच नाही काढला नंतर पुन्हा. हे बघू शकता आमच्या रानात वाटाण्याच्या हा एकच वेल आलता, एकच नंबर आईनं आणलाय सकाळी दारेवर गेल्यावर. हे बघा मस्तपैकी शेंगा आल्यात. कुणा कोणाला आवडते वाटाणा कमेंट करा, नक्की कळवा. हे बघा पिवडीचं इकडं खेळणं चाललंय, आईचं तिकडं कामाला जायची आवरायची तयारी चालली सकाळ सकाळी. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ काढायचा मुद्दा असा आहे की माझी तब्येत खूप खराब आहे, त्यामुळे मी डेली ब्लॉग पण बनवू शकत नाही. हे बघा सगळी तब्येत डॅमेज झाली माझी. आणि दुसरी गोष्ट, मी शूटला गेले होते, तुम्हाला तर माहिती सगळ्यांना. आता शूट कंप्लीट झालं आहे आणि उद्या सकाळी आठ नऊ, सॉरी तुम्हाला टायमिंग व्यवस्थित सांगावं लागेल, उद्या सकाळी नऊ वाजता माझं गाणं रिलीज होत आहे आपल्या Pushpa Dhaygude यूट्यूब चॅनलवरती. तर मला अपेक्षित आहे की तुम्ही आतापर्यंत जसा मला सपोर्ट केला आहे तसं माझ्या ह्या गाण्याला बी भरभरून सपोर्ट करसाल. सगळेजण त्या गाण्यावर रील बनवा, त्या गाण्याची स्टोरी ठेवा. आई सांगायला तुला
तिकडं तिकडं तिकडं
बाहेर जा, बाहेर पळ.
भाऊ आले का बघ बरं.
जेवताना माणसाला जीव तरी द्यायचा पिवडे.
भाऊ आले का बघ पळ. भाऊ म्हणा जा.
तर स उद्या सकाळी रविवारी सकाळी ठीक नऊ वाजता आपलं गाणं रिलीज होत आहे. तरी सर्वांनी स्टोऱ्या ठेवा, स्टेटस ठेवा, शेअर करा जास्तीत जास्त आणि कमेंट करा छान छान की माझा अभिनय कसा झाला आहे ती.
हम्म.
आणि तुमचं भरभरून गाण्याला सपोर्ट करा, कारण हे बघा कला शून्य वाईट आहे, कला दाखवणं म्हणजे. तर मला खूप आवड आहे ह्या सगळ्या गोष्टीची, त्यामुळे मी गाणं केलं आहे एक स्वतः. तर माझा अभिनय कसा वाटतंय मला नक्की कळवा. आणि माझा लुक पण कसा मी बनवला आहे स्वतः, मी कुठल्या पार्लरवालीकडे गेले नव्हते, अगर काही नव्हते, मी काय ते स्वतः केलं आहे सगळं.
भाऊ आले का बघ जा.
तर चालेल, बाय बाय. जास्त बोला वाटत नाही.